Nilesh Ghaiwal Shinde गटाच्या माजी मंत्र्यांसाठी खंडणी गोळा करायचा अशी माहिती आता समोर आली आहे. हा माजी मंत्री Dharashiv जिल्ह्यातील असल्याची माहिती देखील मिळते. वादग्रस्त वक्तव्यांमुळे कायम चर्चेत असलेल्या या आमदारासाठी घायवाळ काम करायचा अशी ही माहिती आता समोर आली आहे. nilesh ghaiwal हा पुण्यातील कुख्यात गुंड आहे आणि तो सध्या फरार झाला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे सध्या आपल्यासोबत आहेत. रेवती, अतिशय धक्कादायक माहिती समोर येते आहे. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार याच्यासाठी nilesh ghaiwal काम करायचा अशी माहिती आता मिळते, काय अधिक सांगाल?
नक्कीच सागर, खरं तर पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली. त्यानंतर पुन्हा कुख्यात गुंड nilesh ghaiwal हा चर्चेत आला. जेव्हा या सगळ्याबाबतची सखोल चौकशी करण्यात आली होती पोलिसांकडनं, तेव्हा अनेक धक्कादायक बाबी या समोर आल्या. सगळ्यात पहिले म्हणजे नाव बदलून त्यांनी पासपोर्ट मिळवला आणि त्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन न होता देखील त्याला पासपोर्ट मिळाला, ते सुद्धा बनावट कागदपत्रांवरती, आणि आता तो फरार आहे. आता सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे अशी की इतक्या दिवस चर्चा होती की nilesh ghaiwalची संपत्ती त्यांनी कमवली कुठनं, तर सगळ्यात पहिले म्हणजे खंडणी गोळा करून, आणि ती खंडणी कोणाची, तर त्याच्यावरती शिंदे गटाच्या एका विद्यमान आमदाराचा वरदहस्त. आणि त्याच दरम्यान त्याच काळामध्ये जेव्हा हा सगळा पवनचक्कीचा जो प्रकल्प आहे, त्या पवनचक्कीच्या प्रकल्पाच्या संदर्भात जेव्हा निलेश nilesh ghaiwal जेव्हा पैसे गोळा करायचा, खंडणी गोळा करायचा, त्याच दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्या यांच्यासोबत त्याचा फोटो देखील व्हायरल झालेला आहे. आत्ता सद्यस्थितीला nilesh ghaiwal हा फरार आहे. तर अशी सूत्रांकडनं माहिती मिळतीये की जे विद्यमान आमदार आहेत, जे नेहमी आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असायचे, त्यांच्या वरदहस्तेमुळे तिकडे तो खंडणी गोळा करायचा. तर याच संदर्भाची माहिती आपल्याला प्रशांत जगताप, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुण्याचे सर शहराध्यक्ष आहेत, त्यांनी सकाळीच दिलेली आहे. त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की त्यांच्यासोबत सभागृहात काम केलेला एक आमदार खासदार आहे, त्याचं वरदहस्त आहे. म्हणजे अहिल्यानगरमध्ये खोटे कागदपत्र दाखवून पासपोर्ट बनवण्यात येतो, त्यासोबतच पोलीस व्हेरिफिकेशन न होता त्याला पासपोर्ट मिळतो. nilesh ghaiwal लंडनला किंवा परदेशात फरार होतो. आणि त्यासोबतच असं तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की खंडणी गोळा करून तो त्याची संपत्ती कमवत होता. आणि त्यासोबतच अजूनही अशीही माहिती कळतीये सागर की काल जेव्हा nilesh ghaiwalचा मुलगा आणि त्याची पत्नी जेव्हा परदेशातून परत आले, त्यांना आता पुणे पोलीस चौकशीसाठी देखील बोलवणार आहेत किंवा जबाब नोंदवण्यासाठी देखील बो बोलवणार आहेत. आणि त्यासोबतच त्याचे जे साथीदार आहेत त्या साथीदारांची देखील चौकशी होणार आहे. तर एकूणच या सगळ्यामध्ये नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण अजूनही हा संभ्रम आहे की नेमका nilesh ghaiwal लंडनला गेलाय, स्वित्झर्लंडला गेलाय का इतर कुठल्या वेगळ्या देशात आहे का, अशी देखील शक्यता वर्तवली जाते की तो देशातच, भारतातच कुठेतरी सुरक्षित लपून बसलेला आहे. सागर.
रेवती, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की खंडणी ज्याच्यासाठी घायवळ गोळा करायचा तो माजी मंत्री आहे, विद्यमान आमदार आहे. त्याचबरोबर आपल्या वादग्रस्त वक्तव्यांनी हे आमदार चांगले चर्चेत असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं Dharashiv कनेक्शन. एकंदरीतच काय आरोप आहे प्रशांत जगताप यांचा? रेवती रेवती मी तुम्हाला थोडंसं थांबवतो, मी तुमच्याकडे येईलच. विजय कुंभार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते. विजयजी, आपलं स्वागत. अतिशय धक्कादायक माहिती समोर येते. nilesh ghaiwal जो खंडणी गोळा करायचा तो एका माजी मंत्र्यासाठी आणि विद्यमान आमदारासाठी हे काम करायचा, अशी धक्कादायक माहिती समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष जगताप यांनी हा गंभीर आरोप केला.
ते पहा, हे जे गुन्हेगार असतात त्यांना राजाश्रय असल्याशिवाय पोलिसांकडून किंवा कुठल्याही यंत्रणेकडून काही सहकार्य मिळत नाहीये, खरं आहे. दुसरी गोष्ट, घायवळच्या बाबतीमध्ये त्याचं नाव घायवळ आहे की गायवळ याच्यावरच वाद चालू आहे.
बरोबर,
त्याची तिकडे सोनेगावमध्ये जमीन आहे, त्याचे नातेवाईक तिकडे आहेत किंवा त्याचे वोटर कार्ड आहे, त्याच्यावर गायवळ असं नाव आहे. पण तिकडून त्यांनी न घेता नगर गाव शहरातून त्यांनी त्यावर पासपोर्ट मिळवला. मुख्य मुद्दा असा आहे की जर पोलिसांनी त्याच्यामध्ये त्यावेळेला रिपोर्ट ॲडव्हर्स दिला होता तर नंतर त्याचा पाच वर्ष पासपोर्ट व्हॅलिड कसा राहिला?
हम्म
याचाच अर्थ कुठेतरी राजकीय अशा आश्रय असल्याशिवाय त्या घटना कधीही घडत नाही. किरकोळ गोष्टीसाठी लोकांना तुरुंगात टाकणारे पोलीस याच्या बाबतीत मात्र पाच पाच वर्ष अगदी मोका दाखल होईपर्यंत, तो पुण्यातून पळून जाईपर्यंत गप्प बसतात. हे सगळ्याच जसं त्याची राजकीय आश्रय त्यांना शंभर टक्के आहे, पण तो सिद्ध करणं आणि ज्यांनी असा आश्रय दिला त्याला कारवाई करणं हे खूपच अवघड काम असतं.
बरोबर आहे.
किंबहुना तशी इच्छा सुद्धा यंत्रणेची नसते.
नक्कीच विजयजी, धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. तर राजआश्रयाशिवाय अशा प्रकारे गुंड गुंडांचा माज वाढत नाही असं विजय कुंभार यांनी म्हटलेलं आहे.